कर्मयोगी आबासाहेब चित्रपटाला प्रदर्शनापूर्वीच आंतरराष्ट्रीय पुरस्कार. दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. बीड प्रतिनिधी. सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र तथा बीड जिल्ह्याचे जावई लेखक दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांच्या कर्मयोगी आबासाहेब या चित्रपटाला आंतरराष्ट्रीय दर्जाचा पुरस्कार मिळाला आहे. या चित्रपटामुळं दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. कर्मयोगी आबासाहेब या चित्रपटाची इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये निवड झाली आहे. परदेशात कर्मयोगी आबासाहेब या चित्रपटाचं स्क्रीनिंग झालंय. यावेळी चित्रपटाचे अनेकांनी कौतुक करत लेखक दिग्दर्शक अल्ताफ शेख यांना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. वाणिज्यदूत Panama head of region maritime authority Jesus Campos doctor Amjad Khan, नाशिकच्या विभागीय आयुक्त संगीता धायगुडे यांच्या हस्ते अल्ताफ शेख यांना सन्मानित करण्यात आले. कर्मयोगी आबासाहेब हा चित्रपट सोलापूर जिल्ह्यातील सांगोला मतदारसंघाचे तब्बल 11 वेळा आमदार आणि 2 वेळा कॅबिनेट मंत्री राहिलेले दिवंगत आबासाहेब उर्फ गणपतरावजी देशमुख यांच्या चित्रपटावर जीवन चरित्रावर बनवण्यात आलाय. या चित्रपटाचे लेखन व दिग्दर्शन प्रसिद्ध लेखक दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख यांनी केलंय. मायाका माऊली फिल्म प्रोडक्शन आणि मुंबई क्रिएशन एंटरटेनमेंट निर्मित कर्मयोगी आबासाहेब या चित्रपटाचे बाळासाहेब एरंडे व मारुती बनकर हे या चित्रपटाचे निर्माते आहेत. सांगोल्यातल्या तमाम जनतेनं चित्रपट चित्र करण्याच्या वेळी सहकार्य केलं. विशेष सहकारी उल्हास धायगुडे पाटील यांचं लाभलं. येत्या दिनांक 25 ऑक्टोबर 2024ला संपूर्ण जगभर हिंदी आणि मराठी भाषेत कर्मयोगी आबासाहेब हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. स्वतःला जनसेवेत वाहून घेतलेल्या दिवंगत गणपतरावजी देशमुख उर्फ आबासाहेब या आदरणीय व्यक्तिमत्वावर हा चित्रपट असल्यानं रसिक श्रोते या चित्रपटाची आतुरतेनं वाट पाहत आहेत.